नमस्कार शेतकरी मित्रांनो, I T C मार्समध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण वाटवाडा या ठिकाणी फेरोज शेख यांच्या शेतामध्ये उभे आहात. तर या शेतकऱ्यानं उन्हाळा भाजीपाला लागवडीच या ठिकाणी केलेली आहे. तर यानं या शेतकऱ्यांना जमिनीचा जर आपण प्रतीचा विचार केला तर एकदम मध्यम प्रतीची जमीन आहे. तर या मध्यम प्रतीच्या जमिनीवर या शेतकऱ्यानं काकडी या पिकाची लागवड केलेली आहे. तर काकडी पिकाच्यामध्ये फुलोरा अवस्था आहे आणि या शेतकऱ्यांना एक किड्यांना आकर्षित करण्यासाठी या ठिकाणी एक थोडीशी व्यवस्थाही चांगल्या पद्धतीची केलेली आहे. आणि या का ह्याची लागवडीचा जर आपण साधारणपणे जर विचार केला तर मल्चिंगवर किंवा पॉलिथिनवर याची लागवड केलेली आहे. याच्यामुळं काय होतं तर पाण्याचं प्रमाण जे आहे ते या ठिकाणी कमी प्रमाणामध्ये लागू शकतं, कारण जे पिकामधून बाष्पीभवन होणार आहे किंवा जमिनीच्या रिकाम्या भागातून जे बाष्पीभवन होणार आहे कमी प्रमाणामध्ये होऊ शकतं. म्हणून या शेतकऱ्यानं मल्चिंगचाही या ठिकाणी वापर केला आहे आणि तणाचा प्रादुर्भाव देखील याच्यामध्ये कमी होऊ शकतो. म्हणून शेतकऱ्यांना कुठल्याही पिकाची लागवड करत असताना सद्य परिस्थितीचा जर विचार केला, पाण्याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर मल्चिंग किंवा पॉलिथिन पेपर किंवा आच्छादक याचा वापर जर मोठ्या प्रमाणामध्ये झाला तर साधारणपणे एक जास्त उत्पादनही निघू शकतं आणि पाण्यावर किंवा तण नियंत्रणावर जो खर्च होणार आहे तो कमी स्वरूपामध्ये होऊ शकतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच I T C Mars application download करा. धन्यवाद.